गरमागरम मिरचीचे पकोडे अगदी सुगंध जरी आला तरी सुगंधानेच खावेसे वाटतात. आज आपण मिरचीचे पकोडे तयार करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. रेसिपी जरी एकच असली तरी पद्धती मात्र आपण दोन पाहणार आहोत. दोन्हीही पद्धती करायला खूप सोप्या आहेत, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगाल. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता दोन्हीही मिरच्या तिखटाला खूप कमी आहेत, म्हणजे अजिबातही ह्या मिरच्या मी तिखट घेतलेल्या नाही. आता या मिरच्यांना आपण काप देऊन घेणार आहोत. तर आता ह्या ज्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत सुरुवातीला याचे आपण पकोडे तयार करणार आहोत. तर याला मध्यभागी आपल्याला काप देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी सर्व मिरच्या मी एका बाजूने काढून घेणार आहे आणि नंतर मग आपण याला काप देणार आहोत. तर आता ह्या मिरच्या बघा थोड्या जाडसर मी यासाठी घेतलेल्या आहेत की या मिरच्यांना आपल्याला यामध्ये सारण भरून पकोडे तयार करायचे आहेत, म्हणजे स्टफ पकोडा आपण तयार करणार आहोत. तर इथे बघा अशा पद्धतीने मध्यभागी आपल्याला काप देऊन घ्यायचा आहे. आता यामध्ये बिया ज्या आहेत त्या अजिबातही तिखट नाहीत आणि प्रमाणसुद्धा बियांचं जास्त नाही, त्यामुळे मी यातल्या बिया अजिबातही काढणार नाही. आणि बघा बऱ्याचदा आपण यातलं जेव्हा बिया काढायला जातो तेव्हा त्या मिरच्या आहेत त्या बाजूने चिरल्या जातात. तर इथे बघा मी तुम्हाला परत एकदा दाखवते यामध्ये बियांचं प्रमाण किती कमी आहे. आता सर्वच मिरच्या मी याच पद्धतीने तयार करून घेते. आता एकदा ह्या मिरच्या पूर्ण आपल्या तयार करून झाल्या की आपण ज्या दुसऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा तयार करून घेणार आहोत. तर इथे ह्या मिरच्या मी एका भा म्हणजे ताटामध्ये परत काढून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या मिरच्या बऱ्याचदा थोड्या तिखट असतात, पण ह्या मी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या अजिबातही तिखट नाहीत. तर आता आपण या मिरच्यांना मध्यभागी काप न देता याचे दोन भाग करून घेणार आहोत. तर याच्या आधी सुरुवातीला जो देठाचा भाग आहे तो काढून घेणार आहोत आणि मी बा तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने करून घ्यायचं. तर बघा असं मध्यभागी आपण याला काप देऊन दोन भाग करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने असे करून घेतलेले आहेत मी दोन काप. आता असेच दोन भाग आपल्याला सर्वच मिरच्यांचे तयार करून घ्यायचे आहेत. तुमची मिरची जर तिखट असेल तर याच्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या, पण ही मिरची अजिबातही तिखट नसल्यामुळे बिया अजिबातही मी याच्या काढून घेणार नाही, कारण जे पकोडे तयार करणार आहोत त्यामध्ये आपण वरून तिखट वापरणार नाही आहोत, त्यामुळे ह्या बिया मी अशाच ठेवलेल्या आहेत.
तर आता ह्या मिरच्यासुद्धा आपण तयार करून घेणार आहोत. बघा, इथे सर्व मिरच्या तयार करून झालेल्या आहेत. आता परत आपण त्याच ताटात ह्या मिरच्या काढून घेणार आहोत आणि इथे आपण पुढची तयारी करणार आहोत. तर इथे बघा, आपण मिरच्या ज्या घेतलेल्या होत्या त्या फक्त कमी तिखटाच्या घ्यायच्या पकोडे तयार करताना. आता आपण दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आधी आपण खिसणीवर खिसून घेणार आहोत. हाताने तुम्ही असे यामध्ये तोडूनसुद्धा टाकू शकता, पण खिसून जर घेतले तर सारण व्यवस्थित तयार होतं. बघा, दोन्हीही उकडलेले बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये पाव टीस्पून एवढं मी आमचूर पावडर टाकणार आहे. तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता किंवा पाव चमचा चाट मसाला टाकला तरीही चालेल. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा एवढंच काळं मीठ टाकलेलं आहे आणि पाव चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आपण जिरा पावडर टाकलेली आहे आणि पाव टीस्पून एवढी हळद टाकलेली आहे. आता सर्व साहित्य आपले टाकून झालेले आहेत. आता पूर्ण जे सारण आहे ते हाताने तयार करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं सगळं साहित्य सगळीकडे लागतं. आणि हा आपलं जे सारण जे आहे बटाट्याचं ते तयार करून घ्यायचं. अगदी साधं सोपं असं हे सारण आपण तयार केलेलं आहे बेसिक मसाल्यांचा वापर करून. बघा, हे सारण तयार झालेलं आहे आपलं. आता आता जे आपण इथे काळं मीठ टाकलेलं आहे त्यामुळे या सारणाला खूप छान चव येते. तर काळं मीठ यामध्ये आवर्जून वापरा आणि थोडा चाट मसालासुद्धा असेल तोसुद्धा वापरला तरीही चालेल. आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून एवढी धना पावडर घालायची आहे आणि त्यानंतर इथे पाव चमचा एवढा मी ओवा घातलेला आहे, कारण बेसन पिठाचा आपण जेव्हा कुठलाही पदार्थ करतो तर त्यामध्ये ओवा जरूर वापरावा. आता इथे आपण अगदी चुटकीभर एवढा खाण्याचा सोडा टाकत आहोत. जास्त सोडा टाकायचा नाही, नाहीतर जी पकोडे आहेत आपले ते तेलकट होतील. तर इथे सर्व साहित्य टाकल्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं आणि पूर्ण हे मिश्रण आपलं तयार करून घ्यायचं. पण जे मिश्रण बेसन पिठाचं आपण तयार करणार आहोत ते जास्त पातळ तयार करायचं नाही. पातळ जर तयार केलं तर ते पूर्ण मिश्रण पकोडे आपण जे तेलामध्ये सोडतो तेव्हा ते पूर्ण निघून जाईल आणि पकोड्यांना चिटकणार नाही. तर थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि पूर्ण मिश्रण तयार करून घ्यायचं. यामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण मोडून घ्यायच्या. आणि बघा, इथे पूर्ण हे मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. इथे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता.
इथे मला पूर्ण हे बेसन पीठ भिजवण्यासाठी पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे, पण यापेक्षा जास्त पाणी वापरू नका. तर हे मिश्रण जे आहे ते आपलं तयार करून झालेलं आहे. आता आपण जे मिरच्या तयार करून घेतलेल्या होत्या त्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. इथे आपण सारण भरण्याच्या सुद्धा दोन पद्धती पाहणार आहोत. तर इथे बघा, ज्या मोठ्या मिरच्या आपण सर्वात आधी घेतलेल्या होत्या त्याच मिरच्यांमध्ये सारण आपण भरून घेणार आहोत. तर बघा, हलकासा थोडा आपण बघा असं थोडा भाग बाजूला केल्यानंतर यामध्ये तुम्ही सारण भरू शकता. आता यामध्ये पूर्ण आतपर्यंत सारण भरून घ्यायचं, म्हणजे कुठेही सारण कमी बसायला नको. यामध्ये एकसारखं सगळीकडे सारण जर भरल्या गेलं तर पकोडा खाताना खूप टेस्टी लागतो. तर बघा, मी आतमध्ये छान असं सारण पूर्ण भरून घेत आहे. असंच सर्व मिरच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. बघा, इथे सारण भरून झालेलं आहे. एकदा तुम्हाला परत दुसऱ्या मिरचीतही सारण भरून दाखवते. तर दुसऱ्या मिरचीमध्येही आपल्याला असंच सारण भरून घ्यायचं आहे. यामध्ये जो आपण सारणात कांदा वापरलेला आहे तो चवीला खूप छान लागतो, त्यामुळे या सारणामध्ये कांदासुद्धा आवर्जून वापरा. आणि मी जे सांगितलेलं साहित्य तुम्हाला आहे त्याने तर अगदी चटपटीत असा हा पकोडा चवीला लागतो. तर बघा, दुसऱ्या मिरचीमध्ये सुद्धा आपण सारण भरून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीने सर्व मिरच्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता इथे बघा, मी सर्वच मिरच्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे दोन मिरच्यांमध्ये मी सारण भरून घेतलेलं होतं. तर आता ही पद्धत दाखवते तुम्हाला. मी हलकासा हात, दोन्ही हात पाण्याने ओले करून घेतलेले आहेत आणि थोडं सारण घेऊन बघा मी या पद्धतीने मिरच्यांवर लावून घेत आहे. तर इथे हात आपल्याला दोन्हीही हलकेसे ओले करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण मी तेलाऐवजी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे बघा, हे सारण छान हात ओले केल्यामुळे व्यवस्थित असं लागलं जातं. असंच बघा सर्व मिरच्यांना हे सारण लावून घ्यायचं आहे, म्हणजे सारण अजिबातही निघत नाही. बघा, ही मिरची मी तयार करून घेतलेली आहे. आता परत एकदा तुम्हाला दुसऱ्या मिरचीला लावून दाखवते सारण. तर मी परत एकदा हात ओले करून घेतलेले आहेत. जास्तही पाणी असं लावायचं नाही, नाहीतर पूर्ण सारण निघून जाईल ओलं जास्त हात केल्यामुळे. हलकेसे हात ओले करायचे आणि बघा अगदी तुम्ही बोटांचा दाब दिल्यानंतर हे सारण पुढे सरकत जातं, म्हणजे तुम्हाला कितपत सारण याला जास्त जाड असं लावून घ्यायचं आहे तसं तुम्ही लावू शकता, म्हणजे कमी जास्त सारणही तुम्हाला करता येतं. तर बघा, सर्वच मिरच्या मी अशा तयार करून घेतलेल्या आहेत.
आता आपण पकोडे तयार करायला घेणार आहोत. आता जे आपण बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये मिरची आपल्याला अशी बुडवून घ्यायची आहे आणि यावर जे काही जास्तीचं असं मिश्रण असेल ते काढून टाकायचं आहे, म्हणजे जास्तही जाड थर असा राहायला नको. आता बघा ही मिरची आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे, थोडा उलटा हात करून आपला. तर आता इथे तेल गरम करून झालेलं आहे, म्हणजे मी आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला मिरचीचा पकोडा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी मिरची यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि दुसरी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. सुरुवातीला मी दोनच मिरच्या यामध्ये टाकत आहे आणि आलटून पालटून आपल्याला हे पकोडे खमंग असे तळून घ्यायचे आहेत. आता जेव्हा आपण स्टॉलवर मिरची पकोडा खातो तेव्हा ते दोनदा पकोडे तळतात, म्हणजे दोनदा त्यांची तळण्याची ही प्रोसेस असते. पण इथे आपण एकच वेळ हे पकोडे तळून घेणार आहोत. दोन वेळा पकोडे तळून घेतल्यामुळे ते खुसखुशीत असे तयार होतात. पण इथे आपण गॅसची स्पीड मीडियम केलेली आहे. सुरुवातीला पकोडे टाकताना स्पीड मोठी ठेवायची आणि नंतर थोडी कमी करायची, म्हणजेच मीडियम करायची. आता पकोडे तळून तयार झालेले आहेत आणि खूप फुलल्या गेलेले होते बरं का हे पकोडे, आतपर्यंत छान असे जाळीदार तयार झालेले होते. जे वरची लेअर होती बेसन पिठाची ती खूप छान तयार झालेली होती. आणि बघा पकोडे तळून तयार झालेले आहेत आणि अजिबातही तेलकट असे पकोडे झालेले नव्हते. आता यामध्ये दुसऱ्या प्रकारे आपण जे सारण लावून प-, मिरची तयार केलेली होती ते पकोडे एकदा तुम्हाला मी तळून दाखवते. तर इथे जी आपण मिरची तयार करून घेतलेली होती तर ती या पद्धतीने बेसन पिठामध्ये टाकून वरून यावर मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि याचंसुद्धा जास्तीचं मिश्रण बेसन पिठाचं काढून टाकायचं आहे आणि एक एक करत मिरची आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. तर इथे बघा मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने तयार करून घ्यायच्या आणि ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला आलटून पालटून अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत डार्क रंगावर ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत तशा त्या तळ तळायच्या. आणि इथे सुद्धा मिरची तळत असताना आपल्याला गॅसची स्पीड सुरुवातीला मोठी ठेवायची आहे आणि नंतर मीडियम करायची आहे. असं केल्यामुळे मिरची आतपर्यंत तळली जाते. गॅसची स्पीड मोठी जर ठेवली आपण तर मिरची फक्त बाहेरून तळल्या जाते आणि आतमधून तशीच राहते. त्यासाठी ती आतमधून छान अशी फुलली जाण्यासाठी गॅसची स्पीड मीडियम ठेवायची. आणि इथे बघा हे मिरचीचे जे पकोडे आहेत ते सुद्धा तळून तयार झालेले आहेत आणि मी इथे सर्वच पकोडे तयार केलेले आहेत. तर आपले हे मिरचीचे दोन प्रकारचे जे मी पकोडे सांगितलेले आहेत तुम्हाला ते तयार झालेले आहेत. सोबत कोथिंबीरची चटणी आणि टोमॅटो सॉस आहे. ही चटणीसुद्धा खूप भारी लागते या पकोड्यांसोबत. आता जे आपण स्टफ पकोडे तयार करून घेतलेले होते ते एकदा आतमधून सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर इथे पकोडा अजिबातही तेलकट आपला दिसत नाही. तर बघा इथे तुम्हाला मी हा पकोडा कट करून सुद्धा दाखवते. तर असा मध्यभागी आपल्याला हा काप करून याला याचे दोन भाग करायचे आहेत आणि बघा आतपर्यंत सारण भरल्या गेलेलं आहे. अगदी चटपटीत चवीचे हे स्टफ पकोडे तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तर आता आपण मिरची पकोड्यांचा दुसरा प्रकार सुद्धा पाहणार आहोत. त्याचेही तुम्हाला दोन भाग मी करून दाखवते. जे सारण आपण वरून लावून घेतलेलं होतं मिरचीला ते अजिबातही बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये कुठेही निघालेलं नाही, तर ते अगदी व्यवस्थित असं मिरचीला चिटकलेलं राहिलेलं आहे. तर इथे बघा अजिबातही कुठे सारण निघालेलं नाही. तर हाही प्रकार चवीला खूप भारी लागतो. आता इथे तुम्हाला मोठ्या मिरचीचे पकोडे करायचे नसतील तर मी जो दुसरा प्रकार दाखवलेला आहे त्या प्रकारे सुद्धा तुम्ही पकोडे तयार करू शकता. अगदी गाड्यावर मिळतात तसे हे मिरचीचे पकोडे तयार झालेले आहेत. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी तुम्हाला खरंच आवडली का? रेसिपी आवडली असेल तर ए-, जाता जाता एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छानशा एखाद्या नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.